बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रेल्वेच्या उत्तर विभागानं काश्मीर खोऱ्यातलं अनंतनाग स्थानक मालवाहतुकीसाठी खुलं केलंय. काश्मीर खोऱ्यातल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या उद्देशानं अनंतनाग स्थानकावरून मालवाहतूक सुरू केल्याचं रेल्वेनं आपल्या निवेदनात म्हटलंय. यामुळे काश्मीर खोऱ्यातले फळं, हस्तकला आणि अन्य मालाला चांगली बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकापासून ते पुणेपर्यंत नव्यानं सुरू होणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ येत्या रविवारी 10 ऑगस्टला 9 वाजता होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी श्री माता वैष्णोदेवी कटरा अमृतसर, बेळगाव, बंगळुरू आणि अजनी ते पुणे ट्रेनला हिरवी झेंडी दाखवतील. 12 महिने प्रवाशांची गर्दी असणाऱ्या नागपूर पुणे मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस सुरू करावी अशी मागणी अनेक वर्षांपासून होत होती. जानेवारी ते एप्रिल 2025 पर्यंत भारतात वैद्यकीय उद्देशानं 1,31,000हून अधिक परदेशी पर्यटकांचं आगमन झालंय. या कालावधीत भारतात आलेल्या एकूण परदेशी पर्यटकांपैकी हे प्रमाण सुमारे 4% आहे. केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी काल राज्यसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. वैद्यकीय पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार विविध योजना राबवत असून आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय हील इन इंडिया मोहिमेला प्रोत्साहन देत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं 368 कोटी रुपयांहून अधिक मदत द्यायला मान्यता दिली आहे. यंदाच्या जून महिन्यात अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर आणि गेल्या वर्षी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यात झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी ही मदत दिली जाणार असल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. 11वा राष्ट्रीय हातमाग दिन काल साजरा झाला. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांनी काल नवी दिल्लीत संत कबीर हातमाग पुरस्कार आणि राष्ट्रीय हातमाग पुरस्कार प्रदान केले. सोलापूरच्या राजेंद्र सुदर्शन अंकम यांना संत कबीर हातमाग पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हर घर तिरंगा मोहिमेला आजपासून प्रारंभ होतो आहे. येत्या स्वातंत्र्य दिनापर्यंत चालणाऱ्या या मोहिमेत येत्या मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. नागपूरकरांनी एक दौड देशभक्तीसाठी या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन नागपूर महानगरपालिकेकडून करण्यात आलंय. मॅरेथॉनमध्ये सहभागी नागरिकांना अनेक आकर्षक बक्षिसं दिली जाणार आहे. त्यासाठी www.nmcnagpur.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी करायची आहे. नोंदणीची अंतिम तारीख 10 ऑगस्ट आहे. तर 11 ऑगस्ट रोजी यशवंत स्टेडियममध्ये दुपारी 2 ते 5 या वेळेत टी शर्ट वितरण होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.